नमस्कार. उद्या पहिला श्रावणी सोमवार आहे. शिवपुराणातला सांगितलेला गुप्त उपाय आणि 21 तांदळांचा उपाय कसा करावा ते सांगते. आर्थिक अडचण असेल तर हा उपाय अवश्य करावा. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हा उपाय करावा. पहिल्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे तांदूळ. तुम्ही 11 किंवा 21 अखंड तांदूळ घ्या. त्या अक्षता हातात घेऊन 16 वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र: ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. त्यानंतर त्या अक्षता भगवान शिवांना अर्पण कराव्यात. भगवान शिवांना प्रार्थना करा की माझ्या आर्थिक अडचणी कमी होऊ द्या, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू द्या असं म्हणावं. दुसरा उपाय किंवा सेवा. हा उपाय आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी आहे. तांब्याच्या तांब्यात पाणी घ्या. जेव्हा भगवान शिवांना आपण हे जल अर्पण करतो तेव्हा हा मंत्र म्हणावा. मंत्र तुम्ही 11, 21, 51 वेळा म्हणू शकता. मंत्र: रूपम देहीम यशो देही भोगम देही च शंकर भक्तिमुक्ती फलम देही गृहीत्वाघ्र्य नमोस्तुते. जल अर्पण करताना हा मंत्र म्हणावा. हे अभिषेकाचं पाणी तुम्ही तुळशीला सोडून इतर झाडांना टाकावं. हे दोन्ही उपाय तुम्ही घरात किंवा मंदिरात जाऊन केले तरीही चालतं. पहिला उपाय फक्त पहिल्या सोमवारी करावा, दुसरा उपाय चारही सोमवार करायचा आहे.